Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ हा खास करून त्या ताईंसाठी आहे ज्या नेहमी मला मेसेज करतात की दादा मी स्वतःचे ब्लाऊज शिवते पण मला कस्टमरचे ब्लाऊज घ्यायला भीती वाटते किंवा बाहेरचे ब्लाऊज शिवायला मला भीती वाटते. तर त्या ताईंना मी एक सांगतो की आज जो व्हिडिओ मी बनवतोय आज खास तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओत जे मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगणार आहे किंवा जो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह करणार आहे किंवा जी गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे ती खूप महत्वाची असेल तुमच्यासाठी. एक ताई एक ज्या भरपूर दिवसापासून काम करायच्या आणि त्यांनी आपल्याकडे क्लास केला होता. तर त्या क्लास केल्याच्या नंतर त्यांच्या टेलर कामामध्ये एवढी सुधारणा झाली की ते सगळ्या कस्टमरचे काम घ्यायचे. पण त्या ताईनं कालच्या ब्लाऊज मध्ये कॉमन चूक केली, तोच ब्लाऊज तिने आज माझ्याकडे दुरुस्तीसाठी आणला होता. तर त्या ज्यावेळेस क्लास करत होती ताई त्यावेळेस मी तिला सांगितलं होतं की ताई अशा अशा पद्धतीने आपण आर्मोलचं मेजरमेंट टाकायचं जेणेकरून बाईला पाठीमागच्या बाजूनी फुगा येणार नाही किंवा झोळ येणार नाही. पण तरी पण मला तिचं कौतुक या गोष्टीसाठी वाटतं की त्यांनी जो काल ब्लाऊज शिवला त्या ब्लाऊजची साईज जर तुम्ही बघितली तर तुम्हालाही विशेष वाटेल, कारण त्या ताई गेल्या कोर्स करायच्या आधी कधी कुठल्या कस्टमरचा ब्लाऊज घेत नव्हते, पण कोर्स केल्याच्या नंतर 2 महिन्यात त्यांनी एवढं काम केलं आणि एवढं त्यांच्यामध्ये मनोबल आलं की दादा तुमच्यामुळे मी जे काम शिकले त्याच्यामधून मला आज कुठल्याही कस्टमरचा काम करताना भीती वाटत नाही किंवा मनात अशी कुठली शंका राहत नाही की काम बरोबर येईल की नाही येईल. पण त्यांनी जो काल ब्लाऊज शिवला त्याचा जो प्रॉब्लेम झाला तर त्या ब्लाऊजची साईज तुम्हाला दाखवतो. त्या कस्टमरचं कंबर आणि त्या कस्टमरचं माप जर तुम्ही बघितलं तर तुम्हालाही विशेष वाटेल. हे बघा, 20 ते 22 इंचाचं फक्त आर्मोल आहे आणि हाताचं माप बघा तुम्ही, 1 मीटरच्या पुढे कमरेचं माप आहे, 1 मीटरच्या पुढे कमरेचं माप आहे आणि उंची 18 इंच उंची आहे ब्लाऊजची, 17 ते 18 इंच उंची आहे, 20 ते 22 इंच आर्मोल आहे. विचार करा, ज्या ताईला आधी कस्टमरची भीती वाटायची, कस्टमरचे ब्लाऊज शिवायला भीती वाटायची, आज त्या ताईने एवढं छान आणि सुंदर फिनिशिंग मध्ये ब्लाऊज शिवलाय. फक्त प्रॉब्लेम जो झाला त्या प्रॉब्लेम होण्यामागे सुद्धा एक कारण आहे. या ब्लाऊजला पाठीमागच्या बाजूने इथे घोळ येतो, या भागामध्ये घोळ येतो, त्याचं कारण पण तुम्हाला सांगतो मी. आधी तुम्हाला त्या ब्लाऊजचं मी मेजरमेंट घेऊन दाखवतो थोडक्यात. त्या ब्लाऊजचं जे कंबर आहे ते कंबर जवळजवळ बघा 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर, 1 मीटरचं कंबर आहे. आणि तुम्ही बघू शकता हा किती मोठा साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे ह्या कस्टमरची तब्येत किती असेल आणि ह्या कस्टमरचा ब्लाऊज त्या ताईनं शिवलेला आहे. म्हणजे मला त्या ताईचं खरंच कौतुक वाटतं की आपल्याकडे शिकल्यानंतर ज्यावेळेस मी कुणाला काम शिकवतो किंवा ज्या माझ्याकडे ज्या ताई काम शिकतात त्यांनी इतक्या चांगल्या आणि तू उत्कृष्टरित्या काम केलं तर मलाही खूप बरं वाटतं. पण हा जो प्रॉब्लेम झाला याच्या मागे मेन रिझन जे ते मी तुम्हाला सांगणार आहे. जे आपण आर्मोलचा मेजरमेंट, आर्मोलचा जो शेप देतो किंवा बरेचसे शेप दिले जातात ब्लाऊजच्या वेगवेगळ्या ठिकाणी, तिथे आपण फ्रेंच कर्वचा उपयोग करतो.
तर प्रॉब्लेम काय होतो, कधी कधी प्रत्येक ठिकाणी फ्रेंच कर्व जे आहे ते कामा येत नाही, कारण फ्रेंच कर्व जे आता अलीकडे निघालेल्या या गोष्टी आहे, वेगवेगळे टूल्स ऍड झालेले आहे आपल्या कामामध्ये. पहिल्या काळामध्ये या नव्हता, आता हळूहळू बरेचसे असे टूल आलेले आहेत ज्याने आपण कटिंगला मदत होते किंवा ते योग्य पण आहेत, पण ते काही मापानुसार ठीक आहे, पण काही मापाला ते उपयोग होत नाही. त्या फ्रेंच कर्वनी काय होतं, जो आपण आर्मोलचा शेप देतो, कटोरीचा शेप देतो, जे पण आपण शेप देतो ते एकदम ॲक्युरेट येतात, जसं आपण ड्रॉइंग करतो त्याप्रमाणे येतात. सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की जेवढ्या आपण छान प्रकारे शेप देतो तेवढा छान शेप जे आपलं कस्टमर आहे त्याच्या बॉडीचा आहे का, जे कस्टमर आहे त्याची बॉडी त्या मापात आहे का. त्या अशा वेळेस आपल्याला ब्लाऊजचा जर शेप किंवा आवड हवी दिसत असेल तर त्याचं कारण पण असं असू शकतं की आपल्या कस्टमरचंही बॉडीचं मेजरमेंट किंवा बॉडीची साईज किंवा तिचा शेप सुद्धा त्याच प्रकारे असेल. कारण प्रत्येक वेळेस आपल्याला चित्रासारखीच ड्रॉइंग एकदम ॲक्युरेट येते असं नाहीये. काही ठिकाणी तब्येत जास्त असल्याच्या नंतर कटिंगचा शेप सुद्धा चुकीचा किंवा आपल्याला ओव्हर साईज वाटू शकतो. अशा वेळेस आपण मापाच्या नुसारच कटिंग केली पाहिजे. फ्रेंच कर्वचा वापर न करता आपल्या अंदाजे जे आपलं माप येते त्याच्यानुसार आपण शेप दिला पाहिजे. त्याच्या ताईने काय केलं, तुम्हाला मी आता हा ब्लाऊज बघा तुम्ही, आता इथे ब्लाऊजला जे आर्मोलचं माप आहे हे बॅक साईडनेच तुम्हाला मी मोजून दाखवतो. पाठीमागचा गळा विचार करा, ज्या ताईला पाठीमागचा गळा 10 इंच असेल तर शोल्डर कसं घ्यावं कळत नव्हतं. आज त्यांनी पाठीमागच्या गळ्याचं माप तुम्हाला दाखवतो मी, 14 इंचाचा गळा आहे. एवढ्या मोठ्या साईजचा ब्लाऊज त्यांनी आज बनवलेला आहे. आणि त्या ताईपेक्षा मला जास्त अभिमान वाटतो आज की मी शिकवल्यानंतर त्यांनी एवढे छान प्रकारे काम करतात. जी घरगुती काम करणारी ताई आहे तिच्यामध्ये आज माझ्या शिकवण्याने जर एवढी कामात सुधारणा होत असेल तर खरंच मला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, पाठीमागचा जो आर्मोलचा भाग आहे 20, 21, 22, 23 इंचाचा आर्मोल आहे. विचार करा, 23 इंचाचा आर्मोल आहे तरी ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि छान प्रकारे बसलेला आहे. फक्त हा जो आकार चुकलेला आहे इथे त्या ताईला इथे गोळ आलेला आहे आणि तो गोळ कशामुळे आलेला आहे, हा जो शेप आहे हा थोडासा आतमध्ये हवा असायला हवा होता. अशा पद्धतीने आपल्याला हा शेप असायला हवा, कारण हा जो पोर्शन आहे हा जास्त मोठा झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय आणि हे कशामुळे झालं, तर हे झालं हा जो शेप आहे त्यांनी तो फ्रेंच कर्व जे येतं पट्टी येते एक, जे आपण त्याने शेप देतो त्याने हा आकार दिल्यामुळे इथे मिस्टेक झालेली आहे, नाहीतर पूर्ण ब्लाऊज त्यांना खूप छान पद्धतीने बसलाय. तर आपल्याला हा जो पाठीमागचा गोळ आहे हा ब्लाऊज न उसवता कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करायचा आहे. जर तुमच्या ब्लाऊज मध्ये पाठीमागून पुढून छोटा मोठा गोळ येत असेल तर काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला इथे आपल्याला टीप मारायची आणि हा राहिलेला वरचा भाग कापून टाकायचा आहे. तर टीप मारताना कशा पद्धतीने टीप मारायची, तर आपल्याला काय करायचं, आता पाठीमागच्या बाजूला इथे घोळ पडतोय, इथे जास्त कपडा मार्जिन असल्यामुळे हा शेप थोडा खालून पाहिजे होता, तर इथे भरपूर मार्जिन शिल्लक राहिल्यामुळं इथे झोळ पडतोय. आणि इथे आपल्याला टीप कशी मारायची, तर आपण डायरेक्ट इथून सुरुवात करून अशी टीप कधीच नाही मारायची. त्या टीप मारण्याची एक पद्धत आहे. काय करायचं, आपल्याला स्लीव्ह वरच्या बाजूला ठेवायची आणि जिथे आपलं सेंटर आहे तिथं आपल्याला अशी इथून आपल्याला टीप मारायला सुरुवात करायची. जिथे आपलं सेंटर आहे तिथे आपण टीप मारायला सुरुवात करायची. आता आपल्याला हा जो स्लीव्हचा भाग आहे हा एकदम व्यवस्थित खालच्या बाजूने सरळ करायचा आणि इथून आपल्याला हळूहळू आतल्या साईडला यायचंय. अर्धा इंच आपल्याला असं आतल्या साईडला यायचंय आणि आतल्या साईडने आल्यानंतर हा जो पुढचा एकदम खालचा भाग आहे फिटिंग जवळ जे 2 ते 3 इंच आतमध्ये इथे थोडी आतून आपल्याला टीप घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला एकदम जागेवर टीप मारायची नाही. इथे एकदम जिथे जर फुगा येत असेल तर तेवढ्या जागी आपल्याला टीप मारायची नाही. टीप मारताना नेहमी सेंटर पासून सुरुवात करायची टीप मारायला. अल्ट्रेशन जर आपला आला असेल, बाईला फुगा येत असेल तर आपण सेंटर पासून सुरुवात करायची, मग तिथून सुरुवात करायची. जर आपल्या इथे फुगा येत असेल तर एवढ्या जागेतच आपण टीप मारली तर ते व्यवस्थित येत नाही, फिनिशिंग खराब दिसते किंवा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो पण दुसरीकडे दुसराच प्रॉब्लेम होतो, दुसरीकडे बाई उडली जाते. त्यासाठी नेहमी सेंटर पासून टीप मारायला सुरुवात करायची आणि हळूहळू आपण एक सारख्या शेप मध्ये दुसरी टीप मारून घ्यायची. जसं आपण बाईला शेप देतो त्याचप्रमाणे आपल्याला टीप मारून घ्यायची, जसं काय आपण बाई आधी थोडीशी आतल्या साईडनी कमी केल्यासारखं. फ्रंट साईडला सुद्धा जर शेप इथे सुद्धा जर आपला आर्मोर कमी छाटण्यात आला असेल फ्रंट साईड, तिथे सुद्धा जर आपल्याला वाटलं पुढच्या साईडला इथे फुगा येतोय त्या साईडला सुद्धा तुम्ही त्या प्रकारे टीप मारू शकता. तुम्ही बघा आता ही जी टीप मारली यानंतर आता आपला ब्लाऊजचा हा जो पोर्शन आहे हा एकदम ॲक्युरेट वाढलेला आहे. बऱ्याच ताईंनी मेसेज केले होते की दादा पाठीमागच्या बाजूला स्लीव्हला फुगा येतोय, तर त्या ताईंना मी सांगतो की तुम्ही एकदा हा फॉर्म्युला ट्राय करून बघा. जर थोड्या प्रमाणात फुगा येत असेल तर नक्की 100% या अशा पद्धतीने टीप मारल्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि जास्त प्रमाणात जर फुगा येत असेल तर तुम्ही स्लीव्ह साईडला काढून मोंड्याला परत एकदा शेप देऊन स्लीव्ह परत जोडा, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजचं जे प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. आणि आजही भरपूर कमेंट आल्या, भरपूर मेसेज आले, ऑनलाईन साठी पण भरपूर मला मेसेज केले की दादा ऑनलाईन क्लासेस करायचे आहे पण आम्हाला माहिती सांगा. तर त्यांना मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा. आणि जरी तुम्हाला ऑनलाईन क्लासेस करायचं नसेल, तुम्ही काम करत असाल, तुम्हाला जो पण प्रॉब्लेम असेल तो नक्की मला शेअर करा, जेणेकरून मला पुढच्या व्हिडिओमध्ये मदत होईल की कुठल्या संदर्भात कुठल्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जे पण तुमचं मत आहे मला कमेंटमध्ये सांगा, जो पण तुमचा प्रॉब्लेम मला नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.